नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की रम्या काव्याला विचारते की तू पार्थच्या रूममधून कशी आलीस? तर काव्य म्हणते की एक गुड न्यूज आहे, आता मी पार्थच्या रूममध्ये राहू शकते. त्यामुळे रम्या आता तुला माझी काळजी करायची काही गरज नाहीये, गेस्ट रूममध्ये राहायचा माझा वनवास आता संपला आहे. तर आता ही न्यूज ऐकल्यानंतर रम्याला धक्का बसतो. ती विचार करू लागते की अचानक मामी आणि काव्यामध्ये सगळं व्यवस्थित कसं काय झालं. तर इकडे काव्या म्हणते की पार्थला पाणी प्यायचं तर त्यांच्यासाठी पाणी घेऊन जाते, पण मात्र त्याच वेळी तिथे जीवा येतो आणि त्याचं लक्ष काव्याकडे जातं. दुसरीकडे आता मालिनीला सुनीताचा फोन येतो. सुनीता मालिनीला म्हणते की अगं माझा गैरसमज झाला होता. त्यावर सुनीता म्हणते की हे बघ, काव्याने जे काही सांगितलं ते करताना तिला कोणी पाहिलं नाही, असं व्हायचं काव्याने सांगितलं आणि तू फक्त तिच्यावर विश्वास ठेवलास, याबद्दल तू तिच्याकडून काही पुरावा घेतलास का? ते इकडे किचनमध्ये जीवा आणि काव्या बोलत असतात, त्याच वेळी तिथे मालिनी येते आणि आता या दोघांचंही बोलणं ऐकते. तर मित्रांनो, आता त्याचमुळे आता काय होणार, घरात वादळ येणार का, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.